नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो आणि जास्तीत जास्त आपली माहितीचे व्हिडिओ हे शेतकऱ्यांच्या संदर्भात असतात. आज जो व्हिडिओ आपण बनवणार आहे, बघा तुम्ही बऱ्याचशा प्रमाणामध्ये खरेदी विक्रीचे व्यवहार, प्लॉटचे विक्राल, प्लॉटचे खरेदी विक्रीचे व्यवहार किंवा शेत जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार, असे बरेचसे जे व्यवहार आहे, हे व्यवहार बरेचसे लोक काय करतात, बॉन्डवरती करतात. असे बॉन्डवरती खरेदी विक्री केलेले व्यवहार हे बेकायदेशीर आहे. त्या बॉन्डचा कुठेही पुरावा म्हणून किंवा मालकी हक्काचा कागद म्हणून त्याचा वापर करता येणार नाही, असा एक सगळ्यात महत्त्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. जर तुम्ही जर असे जर बॉन्डवर खरेदी विक्री व्यवहार करत असेल तर त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे, तुम्ही काय केलं पाहिजे, किती रुपयापेक्षा जास्तचा व्यवहार असल्यानंतर त्याला नोंदणीकृत करणं गरजेचं आहे. या सगळ्या माहितीचे व्हिडिओ आपण या सगळ्या माहितीचा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर लगेच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि काही कायदेशीर प्रश्न असेल तो कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला विचारू शकता. तर चला मी तुम्हाला आता हा स्टॅम्पवर नोटरी केलेला विक्री करार अवैध अशा पद्धतीची बातमी आणि असा निर्णय हा दिलेला आहे मुंबई उच्च न्यायालयाने. जास्त दिवस नाही झालेले, आता एक सहा ऑगस्ट रोजी हा निर्णय आलेला आहे, म्हणजे फार फार तर चार पाच दिवसापूर्वीचा हा निर्णय आहे. या निर्णयामध्ये सविस्तर काय प्रकरण होतं, कशा पद्धतीने खरेदी विक्री झाली होती, मुंबई उच्च न्यायालयाने का हा बॉन्ड आणि हा व्यवहार जो की नोटरीवर केलेला होता हा अवैध ठरवला, बेकायदेशीर ठरवला, याची सगळी माहिती या बातमीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ती बातमी तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर सुद्धा तुम्ही वाचू शकता आणि ती मी बातमी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची बातमी आहे, लोकमतला आलेली बातमी आहे. स्टॅम्पवर नोटरी केलेला विक्री करार अवैध म्हणजे बेकायदेशीर. मुंबई हायकोर्टाने केले स्पष्ट, दस्तऐवज नोंदणीकृतच हवा. म्हणजे तुम्ही कुठलाही व्यवहार करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बरेचसे लोक मी बघतोय की बॉन्डवर प्लॉट घेतात, खरेदी विक्रीचे व्यवहार, जमिनीचे व्यवहार, बरेचसे व्यवहार हे फक्त बॉन्डवर करतात, त्याची कुठल्याही पद्धतीने नोंद करत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायचा, कधीही जर एखादी इमूवेबल प्रॉपर्टी म्हणजे अचल प्रॉपर्टी, अचल प्रॉपर्टी म्हणजे घर, जमीन कुठली असेल जी काही हलवता येत नाही, अचल प्रॉपर्टी जर घ्यायची असेल आणि जर तिचा जर व्यवहार शंभर रुपयापेक्षा जर जास्त होत असेल ना, तर हा व्यवहार कंपल्सरी त्याची नोंदणी करणं गरजेचं आहे रजिस्टर ऑफिसला. म्हणजे खरेदी विक्री ज्या ठिकाणी करतो ना आपण दुय्यम निबंध कार्यालयामध्ये जाऊन, त्या ठिकाणी जाऊन त्याची नोंदणी करणं गरजेचं आहे. मग तो कुठलाही व्यवहार असू द्या, तुमची विस्तार पावती असेल किंवा कुठलं खरेदी खत असेल, कुठलंही असू द्या, कुठलाही व्यवहार जर करत असेल तर तुम्ही जर तो नोंदणीकृत करणं गरजेचं आहे, असं कायद्यानं बंधनकारक केलेलं असताना बरेचसे लोक बॉन्डवरती खरेदी विक्रीचे व्यवहार करतात. त्याच्यामुळे न्यायालयाने याच्यात स्पष्ट सांगितलेलं आहे की कुठलाही दस्तऐवज हा नोंदणीकृत हवा. त्याच्यानंतर बघा, पूर्ण बातमी खाली वाचतो मी. केवळ नोटरी केलेला व स्टॅम्प शुल्क न भरता तयार केलेला विक्री करार कायदेशीर नसून तो न्यायालयात पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाऊ शकत नाही, असे मुंबई हायकोर्टाने म्हटले. म्हणजे सरळ सरळ आपण काय करतो माहितीये का, आपल्याला स्टॅम्प ड्युटी भरायची असते तिथं शासनाला काही पैसे भरावे लागते चलनच्या स्वरूपात. ते पैसे वाचण्यासाठी आपण काय करतो, बॉन्डवरच खरेदी विक्री व्यवहार करतो. किंवा आपण म्हणतो आपल्या जवळचा माणूस आहे, काय करणार आहे, बॉन्डवरच घेऊन टाकू. असं केल्याच्या नंतर आणि भविष्यात जर तो समोरचा माणूस जर बदलला तर तुम्ही जो काही बॉन्डवर केलेला व्यवहार आहे त्याला कोर्टामध्ये कायदेशीर पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जात नाही. त्याचा पुराव्यात कुठलाही समावेश होत नाही, त्याला पुरावा म्हणून ग्राह्य सुद्धा धरलं जाऊ शकत नाही, असं स्पष्ट मुंबई उच्च न्यायालयाने याच्यात सांगितलेलं आहे. आता प्रकरण काय होतं बघा, बीडच्या सलीम बेग यांनी सय्यद नवीद यांच्याशी ब्याण्णव पॉईंट पाच लाखामध्ये जमीन विक्रीचा करार केला होता. खूप छोटा व्यवहार नव्हता, तब्बल ब्याण्णव पॉईंट साडे ब्याण्णव लाखाचा व्यवहार होता. हा करार सव्वीस जून दोन हजार वीस रोजी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ताबे इसार पावती या नावाने नोटरी करण्यात आला. नवीद यांनी सुरुवातीला दोन लाख रुपये दिले. करारात नवीद यांना त्या जमिनीचा विकास करून ती प्लॉटिंग करण्यासाठी व विक्री करण्यासाठी करण्याची मुभा होती. म्हणजे त्यांनी ती डेव्हलप करण्यासाठी प्रॉपर्टी घेतली होती आणि त्याचा हा व्यवहार होता. प्लॉट विकल्यानंतर सलीम बेग यांनी थेट प्लॉट खरेदीदाराच्या नावावर विक्रीपत्र करायचे असा करार होता. अंतिम विक्रीपत्र पंचवीस जून दोन हजार बावीस पर्यंत करणे बंधनकारक होते. त्याच्यामध्ये जो काही बॉन्डवर करार केला होता त्याच्यामध्ये तो पंचवीस जून दोन पंचवीस जून दोन हजार बावीस पर्यंत पूर्ण करायचा होता. नवीद यांनी उर्वरित रक्कम देण्याची तयारी दाखवून सलीम बेग यांना विक्री करार पूर्ण करण्यास सांगितले. बघा, याच्यात लिहून देणाराच लिहून देणाराच त्याच्यामध्ये हे झालेलं आहे, फसवणूक करत आहे. लिहून देणारांना पुढे चालून लिहून देत नाही म्हणून यांनी काय केलं बघा, घेणाऱ्यांना त्याला उर्वरित रक्कम देण्यासाठी तयारी दाखवली आणि करार पूर्ण करायसाठी मागणी केली. बेग यांनी मात्र नवीद यांच्यावर अटी न पाळल्याचा आरोप करीत करार नकार दिला. म्हणजे ज्यांनी जो देणार आहे प्रॉपर्टी त्यांनी काय केलं की बाबा तो कराराच्या अटी पाळल्या नाही, मी हा करार पूर्ण करीत नाही, अशा पद्धतीने त्यांनी घेणाऱ्यावरती आरोप केले. नवीद यांनी न्यायालयात दावा दाखल केला. दोघांनीही न्यायालयात बावीस लाख रुपये दिल्याचे आणि अप्रमाणित अप्रमाणित करार केल्याचे मान्य केले. म्हणजे न्यायालयात जेव्हा हे प्रकरण गेलं, साहजिक गोष्ट करार पूर्ततेचा दावा साहजिक घेणाऱ्याने दाखल केला असेल. मग याच्यामध्ये काय झालं, बावीस लाख रुपयाची देवाणघेवाण झालेली हे सुद्धा कोर्टासमोर दोघांनी मान्य केलं. पण जो व्यवहार केला होता तो नोटरी करून करार बॉन्डवर केलेला होता. बघा पुढे बघा, ट्रायल कोर्टाने नवीद यांच्या बाजूने तत्पुरती स्थगिती आदेश दिला आणि सलीम बेग यांना जमीन विक्री व हस्तांतरण मनाई केली. म्हणजे ज्यांनी बॉन्ड करून घेतला होता त्यांनी काय केलं, दावा दाखल केला आणि त्याला खालच्या कोर्टाने त्याला हे सुद्धा दिलं, रिलीफ सुद्धा दिलं की मनाई हुकूम दिला की बाबा ह्या प्रॉपर्टीचा व्यवहार झालेला आहे आणि ही खरेदी विक्री करण्यात येऊ नये तो तिसऱ्या माणसाला. त्याच्यानंतर बघा, बेग यांनी याला हायकोर्टात आव्हान दिले. बेग यांचा युक्तिवाद की ताबे इसार पावती म्हणवला जाणारा दस्तऐवज हा नोंदणीकृत नाही, फक्त शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी केलेला आहे, त्यामुळे तो वैध विक्री करार मानता येत नाही आणि पुराव्यात दाखल ग्राह्य धरता येत नाही. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ज्यांनी लिहून दिलंय त्यांनीच कोर्टामध्ये सांगितलेलं आहे पुढे चालून की बाबा हा बॉन्डवर केलेला करार हा कायदेशीररित्या ग्राह्य धरता येत नाही, कारण की हा कुठलाही नोंदणीकृत याची करार झाला नाही. करार जरी करायचा असेल तुम्हाला तर तुम्ही तो रजिस्ट्री ऑफिसला जाऊन विक्री करार करू शकता. जर असं जर काही जर तुम्ही केलेलं असेल तर तो करार मात्र तुम्हाला तुमच्यावर बंधनकारक राहतो. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टॅम्प ड्युटी किंवा चलन थोडंफार भरावं लागतं, परंतु कायदेशीररित्या तुम्ही त्याच्यामध्ये कायदेशीररित्या ती गोष्ट करता. जर तुम्ही जर फक्त बॉन्डवरच जर केलं, इकडली इकडं आणि नोटरी केलं, तर असा करार हा कुठलाही कायदेशीररित्या कुठल्याही कोर्टात पुरावा म्हणून किंवा भारतीय पुरावा कायदा खाली पुरावा म्हणून ग्राह्य धरता येत नाही, असा युक्तिवाद लिहून देणार व्यक्तीने हायकोर्टमध्ये केला. त्याच्यानंतर हायकोर्टने हे मान्य करीत नवीद यांच्या बाजूने तात्पुरती स्थगिती आदेश रद्द केला. जो काही मनाई हुकमाचा आदेश दिला होता खाली घेणाऱ्याच्या बाजूने, तो हायकोर्टाने रद्द केला आणि स्पष्ट सांगितलं की असा कुठलाही बॉन्डवर केलेला करार हा जर नोटरी केलेला असेल फक्त तो कायदेशीररित्या पुरावा म्हणून ग्राह्य धरला जात नाही, कारण की त्याच्यामध्ये स्पष्ट स्पष्ट कायद्यात तरतूद आहे की शंभर रुपयापेक्षा कुठलाही जर व्यवहार असेल अचल प्रॉपर्टीचा किंवा इमूव्हेबल प्रॉपर्टीचा तर तो नोंदणीकृत असणं बंधनकारक आहे कायद्यानं. त्याच्यामुळं भविष्यामध्ये किंवा जर तुम्ही जर असे कुठले जर व्यवहार करणार असेल तर तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. बॉन्डवरती करण्याऐवजी थोडेफार पैसे शिल्लक जातील, परंतु तुम्ही कायदेशीररित्या ती गोष्ट रजिस्टर करून घ्या आणि नोंदणीकृतरित्या तो व्यवहार पूर्ण करा. म्हणजे भविष्यामध्ये काही जर झालं तर तुम्हाला तो कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल, अशा पद्धतीनं तुम्हाला व्यवहार करायचा आहे. त्याच्यासाठीच हा व्हिडिओ होता. त्याच्यामुळं भविष्यामध्ये ज्यांनी ज्यांनी व्यवहार केलेले, आता ज्यांचे व्यवहार झालेले त्याला काही करता येत नाही. जर समोरचा माणूस जर बदलला, जर प्रकरण कोर्टात गेलं तर हीच परिस्थिती होणार तिथं, कारण की मुंबई उच्च न्यायालयाचं हे हे निकाल खालच्या कोर्टावरती बंधनकारक असतात. वरच्या कोर्टाचे निकाल, हायकोर्टाचे निकाल हे खालच्या कोर्टावरती बंधनकारक असतात. त्याच्यामुळे काय आहे, हाच निकाल पुढे चालून हाच निकाल ते लोक याच्यामध्ये वापरू शकतात दाव्यामध्ये. त्याच्यामुळे जे व्यवहार आतापर्यंत झालेले त्याच्याबद्दल मी जास्त काही बोलत नाही, त्यांचे झाले ते झाले, परंतु जे काही याच्यानंतर व्यवहार होणार आहे अशा लोकांसाठी सावध होण्याची गरज आहे. त्या लोकांनी असा कुठलाही व्यवहार करायच्या अगोदर, बॉन्डवर व्यवहार करायच्या अगोदर सगळ्या गोष्टीची कायदेशीररित्या पूर्तता करूनच व्यवहार करा. आणि तो जर खरेदी विक्री व्यवहार इमुवेबल प्रॉपर्टी, जमीन, प्लॉट किंवा इतर कुठली अचल संपत्ती असेल त्या संदर्भात जर असेल तर त्यांनी शंभर टक्के तो व्यवहार हा नोंदणीकृतच करायचा आहे. तेव्हाच कुठेतरी तो भविष्यामध्ये त्याला कायदेशीररित्या मान्यता राहील. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू सांगण्यासाठी व्हिडिओ बनवला. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जर काही कायदेशीर प्रश्न असेल तर माझ्या नंबरवरती व्हॉट्सअपवर टाका. मला कुणी फोन करू नका कृपा करून. खूप दिवसाचे शंभर ते दोनशे फोन येतात, तेवढे फोन मी अटेंड करू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला व्हॉट्सअपवर तुमचा प्रश्न विचारा किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.